मी Ramesh Javir, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, यळगुड, जिल्हा कोल्हापूर. आज कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती. जावीर काष्ठशिल्प चित्र संग्रहालय खरसुंडी येथे कर्मवीरांचं प्रतिमा पूजन करण्यात आलं. रयतेमधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे, वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. दीनदलितांच्या शिक्षणाची सोय डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केली. मी त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.